भारत दौऱ्यावर आलेले चिलीचे राष्ट्राध्यक्ष गॅब्रिएल बोरिक फॉन्ट यांच्याशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शिष्टमंडळस्तरीय द्विपक्षीय चर्चा झाली. या चर्चेनंतर दोन्ही नेत्यांची संयुक्त पत्रकार परिषदही झाली. दोन्ही देशांमधला परस्पर व्यापार आणि गुंतवणुकीत वाढ करण्याचं आम्ही स्वागत करतो, असं पंतप्रधान या परिषदेत म्हणाले. दोन्ही देशांसाठी लाभदायक असलेल्या सर्वसमावेशक आर्थिक भागीदारी करारावरही चर्चा सुरू करण्याचे निर्देश आजच्या बैठकीत दिल्याचं त्यांनी सांगितलं. महत्त्वाच्या खनिजांच्या क्षेत्रात सहकार्य करण्यावरही या बैठकीत भर देण्यात आला. तसंच लवचिक पुरवठा आणि मूल्य साखळी तयार करण्यासाठी काम केलं जाईल, असं पंतप्रधान म्हणाले. चिली भारतासाठी अंटार्क्टिकाचा मार्ग असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
भारत के लिए चिले लैटिन अमेरिका में एक महत्वपूर्ण मित्र और पार्टनर देश है. आज हमने एक पारस्परिक लाभकारी कॉम्प्रिहेंसिव इकोनॉमिक पार्टनरशिप एग्रीमेंट पर चर्चा शुरू करने के लिए अपनी टीम्स को निर्देश दिए हैं. क्रिटिकल मिनरल्स के क्षेत्र में साझेदारी को बल दिया जाएगा. रेजिलिएंट सप्लाई और वैल्यू चेन्स को स्थापित करने के लिए काम किया जाएगा. कृषि के क्षेत्र में एक दूसरे की क्षमताओं को जोड़कर फूड सिक्योरिटी सुनिश्चित करने के लिए सहयोग किया जाएगा. Digital public infrastructure, renewable energy, railway, space तथा अन्य क्षेत्रों में भारत अपना सकारात्मक अनुभव चिले के साथ साझा करने के लिए तैयार है. हम चिले को अंटार्कटिका के गेटवे के रूप में देखते हैं. इस महत्वपूर्ण क्षेत्र में सहयोग बढ़ाने के लिए आज दोनों पक्षों के बीच लेटर ऑफ इंटेंट पर बनी सहमति का हम स्वागत करते हैं.
दोन्ही देशांमध्ये पारंपरिक वैद्यकशास्त्रातही सहकार्य वाढवलं जाणार आहे. त्याशिवाय संरक्षण क्षेत्रात वाढतं सहकार्य दोन्ही देशांमधल्या परस्पर विश्वासाचं प्रतीक आहे, असं सांगत संघटित गुन्हेगारी, मानवी तस्करी, दहशतवाद अशा संकटांचा सामना करण्यासाठी दोन्ही देशांमधल्या तपास यंत्रणा परस्परांना सहकार्य करतील, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये सुधारणा होण्यावरही या बैठकीत सहमती झाली. यावेळी दोन्ही देशांमध्ये चार करारांवरही स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. त्याआधी गॅब्रिएल बोरिक यांनी राजघाटावर जाऊन महात्मा गांधीजींना अभिवादन केलं. तसंच त्यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची देखील भेट घेतली. ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही भेट घेणार असून राष्ट्रपती भवनात त्यांच्या सन्मानार्थ स्नेहभोजनाचं आयोजन केलं आहे.
राष्ट्रपती बोरिक पाच एप्रिलला चिलीला परतण्यापूर्वी आग्रा, मुंबई आणि बंगळुरूलाही भेट देतील. मुंबई आणि बंगळुरूमध्ये ते राजकीय नेतृत्व, व्यवसाय आणि उद्योग प्रतिनिधी, स्टार्टअप्स, नवोन्मेषक आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील अग्रणींना.